तो फायनली मित्रांनो आपला हिरव्या मिरच्यांचा झणझणीत ठेचा रेडी झाला आहे.
Ice in my veins, I've been driving this train. Years in this lane, there's no stopping this flame. 'Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
तुम्ही रंगत पाहू शकता. त्याचबरोबर शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, मिरची, जिरं आणि काळा मिरीसुद्धा व्यवस्थित असा भाजून त्याचा आपण एक मस्त असा ठेचा तयार केला आहे.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping rocks, singing straight, never stop, never change.
तर पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य पाहून घ्या.
Play, and I got something to say.
शेंगदाणे, त्यानंतर लसूण, जिरं आहे, काळा मिरी आहे, मीठ आहे, कोथिंबीर आहे आणि मिरची आहे.
Work hard each and every day. I get lost in the words I say.
सर्वात अगोदर हे शेंगदाणे तुम्ही पाहू शकता. हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे मंद गॅस. आपला जो लसूण आहे ना, पाहू शकता तुम्ही गोल्डन कलर आला आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला भाजला आहे तेलात. आता या स्टेजवर काय करायचं, ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना, पाहून घ्या, ह्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे आणि या हिरव्या मिरच्यांना आहे ना पूर्ण मऊ मुलायम करायचं आहे, त्यांना वाफेवर शिजवायचं आहे.
6 a.m. and I'm up again. I got tired eyes, need a cup of blend. That's right, in the AM, that's my only friend. No light, just the sun coming up on the horizon. I lose track of time, yeah, I move fast and climb a new class divine, yeah, true passion shines. And I'm through passing time, I choose stacking dimes. You snooze half the time while I move passing by. I work hard each and every day. I get lost in the words I say. I don't push pause, no, I push.
ठेचा झणझणीत स्पायसी असा हिरव्या मिरच्यांचा ठेचा, तोंडाला असा चटका देणारा, खूप स्पायसी, तोंडाची आग करणारा आज आपण ठेचा बनवणार आहोत. खूप लोकप्रिय असा हा ठेचा आहे. भरपूर असे हॉटेल्स, ढाबे आहेत तिथे ठेचा आपल्याला आवर्जून खायला भेटतो, खाण्यासाठी आपल्याला देतात. ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, नाचणीच्या भाकरी, त्याचबरोबर तांदळाच्या भाकरी, चपाती ह्यांसोबत खाण्यासाठी सुद्धा हा खूप लोकप्रिय असा ठेचा आहे. खूप स्पायसी तिखट ही डिश आहे. हीच डिश आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहो. भाजी वगैरे खाण्याचा कंटाळा आला असेल ना तर वरण भात, त्यासोबत मसाले भात म्हणजे खिचडी भात, त्याच्यानंतर व्हेजिटेबल पुलाव, संपूर्ण भाज्या मिक्स करून जो बनवला जातो आपण भात, त्यासोबत खाण्यासाठी ही खूप छान आणि टेस्टी डिश आहे, हिरव्या मिरच्यांचा ठेचा. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ पहा. कमीत कमी साहित्यात आणि कमीत कमी वेळात हा बनणारा ठेचा आहे, हिरव्या मिरच्यांचा ठेचा आहे.
आणि त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे हा हिरव्या मिरच्यांचा ठेचा बनवला आहे ना झणझणीत, हे पहा. पाहता क्षणी तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी येईल आणि खाण्याची इच्छा होईल. तर एकदा आहे ना अवश्य हा ठेचा बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. तर चला सुरू करूया आजची रेसिपी डिश. सर्वात अगोदर साहित्य वगैरे जाणून घेऊया, काय काय साहित्य घेतल्यात आणि कशा प्रकारे हा ठेचा बनवलाय ते. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. मी पहिल्याच क्लिपमध्ये सांगितलं की झणझणीत असा हिरव्या मिरच्यांचा ठेचा बनवतोय. भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला असेल ना तर वरण भात भाकरी चपाती सोबत खाण्यासाठी ही खूप छान टेस्टी अशी डिश आहे, खूप लोकप्रिय अशी डिश आहे, लोक आवर्जून खातात. तर हीच डिश आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहोत, बनवून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तो आहे हिरव्या मिरच्यांचा झणझणीत असा ठेचा. साहित्यसुद्धा कमी लागतात, एक 4 ते 5 साहित्य आहेत. तुम्ही पुढे पाहालच ते, तरीसुद्धा एकदा मी सांगतोय. हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, त्यानंतर थोडेसे काळे मिरी, शेंगदाणे, लसूण आणि जिरा आणि मीठ चवीनुसार. ह्या संपूर्ण साहित्यात हे ना ही डिश आज बनवणार आहोत. खूप छान डिश आहे. त्याच्यातच जर शिळ्या भाकरींसोबत हा ठेचा खाल्ला ना, शिळ्या म्हणजे एक दिवस अगोदरच्या भाकरी कडक, त्याच्यातसुद्धा खूप छान असा स्वाद येतो, टेस्ट येते. तर चला मित्रांनो, रेसिपी सुरू करूया आणि तुम्हाला बनवून दाखवतो आज झणझणीत हिरव्या मिरच्यांचा ठेचा. तर त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे ही डिश बनवली आहे ना, ही संपूर्ण माहिती जाणून घ्या आणि व्हिडिओ पहा. जर नवीन मंडळी कोणी जुडली असेल, नवीन मंडळी आपला हे जे चॅनलवर व्हिडिओ पाहत असतील ना, तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, केलं नसेल तर मित्रमंडळींसोबत शेअर करा माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक वगैरे, आणि रेसिपीसुद्धा शेअर करा. नवीन नवीन छान छान रेसिपी घेऊन येणार आहे, येत आहे तुमच्यासाठी मी. तर चला मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, ह्या महिन्यात काय व्हिडिओ आपल्या येत नाही आहेत, कारण लग्न सीझन चालू आहे, लग्न सराई चालू आहे, तुम्हालासुद्धा माहिती आहे. आगरी कोळी समाजात लग्नांना 3 ते 4 दिवस लागत आहेत, त्यासाठी येत ना व्हिडिओ थोड्या कमी येतात, तर समजून घ्या थोडं. तर हीच एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. रेग्युलरली व्हिडिओ येतील आता. जूनच्या 4 ते 5 तारखेनंतर मी पूर्णपणे फ्री होणार आहे. त्यानंतर ट्रॅव्हलिंगच्या व्हिडिओसुद्धा मी स्टार्ट करणार आहे आणि रेसिपीच्या तर येणारच आहेत आपल्या चॅनलवर. तर हेच सांगायचं होतं. तर चला मित्रांनो, रेसिपीला सुरुवात करूया. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, एक लाईक करा, तुमचे काय पैसे वगैरे लागत नाही, पण माझ्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब करता, लाईक करता, कॉमेंट करून सांगतायत ना, तर एक मोटिवेशन लेवल वाढते.
तर चला साहित्य जाणून घेऊया काय काय साहित्य घेतले ते. तर हिरव्या मिरच्यांचा झणझणीत ठेचा बनवण्यासाठी आजचा जो मुख्य इन्ग्रेडियंट आहेत ते आहेत हिरव्या मिरच्या. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या, 100 ग्राम 200 ग्राम जसं तुम्हाला हवे असेल तसं. त्यानंतर इथे घेतली आहे फ्रेश कोथिंबीर, इथे घेतला आहे मीठ, इथे घेतल्यात काळे मिरी, इथे घेतलं आहे जिरं, इथे आहे लसूण, सोललेला लसूण घेतला आहे. त्याचबरोबर इथे शेंगदाणे घेतले आहेत. तर मित्रांनो ह्या संपूर्ण साहित्यात आहे ना आज आपल्याला हिरव्या मिरच्यांचा झणझणीत असा ठेचा बनवायचा आहे. तर मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला समजली असेल, साहित्य तुम्ही पाहिले असतील. जो आपण झणझणीत हिरव्या मिरच्यांचा ठेचा बनवतो त्यासाठी कोणते कोणते साहित्य घेतले ते जर नसेल समजलं तर पुन्हा एकदा व्हिडिओ पॉज करून पहा. एक 4 ते 5 साहित्य आहेत आणि ही जी डिश आहे ना, हा जो ठेचा आहे ना, तुम्ही 8 ते 10 दिवस स्टोअर करून ठेवू शकता. खराब होणारी डिश नाही, कारण त्याच्यात कांदा वगैरे नाही, कोणते मसाले नाहीत, लसूण आहे, जिरं आहे, काळा मिरी आहे. जर काळा मिरी तुम्हाला आवडत असेल ना तर टाका, त्याच्याने ना खूप छान टेस्ट येते. तर आता चला सुरू करूया रेसिपी आणि बनवूया झणझणीत हिरव्या मिरच्यांचा ठेचा. तर मित्रांनो पाहू शकता इथे घेतलाय ॲल्युमिनियमचा तवा. आता खास बात म्हणजे तुमच्याकडे जर लोखंडाचा तवा असेल ना तर खूपच छान आहे. लोखंडाच्या तव्यात आहे ना या ठेच्याची आहे ना पूर्ण चव बदलते. माझ्याकडे ॲल्युमिनियमचा आहे, लोखंडाचा पण आहे, पण त्याच्यात आपण मच्छी वगैरे फ्राय करतोय ना त्यासाठी मी तो घेतला नाही. तुमच्याकडे जर सेपरेट तवा असेल तर तो घ्या, कारण हा ठेचा आपण आहे ना भाजीसोबत सुद्धा खातो, म्हणजे जे आपले वार आहेत, भाजीचे वार आहेत ना त्यासोबत सुद्धा खातो. म्हणून हा जो तवा आहे ना आमचा, हा चपाती वगैरे भाजण्यासाठी आहे, त्याच्यातच मी आज बनवणार आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही घ्या आणि त्याच्यात बनवा. तर पुन्हा एकदा संपूर्ण साहित्य पाहून घ्या. शेंगदाणे, त्यानंतर लसूण, जिरं आहे, काळा मिरी आहे, मीठ आहे, कोथिंबीर आहे आणि मिरची आहे. आता तवा आपला मस्त गरम झाला आहे. सर्वात अगोदर हे शेंगदाणे तुम्ही पाहू शकता, हे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे मंद गॅसवर. तर चला सर्वात अगोदर आहेत ना हे शेंगदाणे भाजून घेतो आणि शेंगदाण्यांना डिश आउट करून पुढची प्रोसेस करतो.
तर मित्रांनो आपले जे शेंगदाणे आहेत ना ते मस्त असे भाजले गेले आहेत. आता यांना काय करूया, डिश आउट करून घेऊया आणि जो जिरा आणि काळा मिरी आहे ना त्याला सुद्धा थोडंसं भाजून घेऊया. तर चला शेंगदाण्यांना मी डिश आउट करतो, काढून घेतो आणि त्यांना थंड करतो. आणि या स्टेजवर जिरं आणि जे काळे मिरे आहेत ना त्यांना सुद्धा भाजून घेऊया. मंद गॅसवर तुम्हाला हे सर्व भाजून घ्यायचं आहे. मित्रांनो पाहू शकता आपले जे शेंगदाणे आहेत ना मस्त असे मंद गॅसवर आहे ना भाजून घेतले आहेत, व्यवस्थित त्यांना भाजलं आहे. आता त्यांना साईडला ठेवूया. आणि या स्टेजवर तुम्ही पाहू शकता थोडं जिरं आहे, हा जिरं घालूया. आणि त्याचबरोबर इथे काळा मिरी आहे. तुम्हाला काळा मिरी जर आवडत असेल ना तर घाला, पण एकदा अवश्य घालून येणं या प्रकारे तुम्ही बनवा. हा ठेचा खूप सुंदर छान लागतो. तर चला मंद गॅसवर आहे ना हा जिरा आणि काळा मिरी आहे ना एक 2 ते 3 मिनटं मस्त असं भाजून घेऊया. त्याचा कच्चा पण असा निघून जाईल आणि सुंदर असा फ्लेवर येईल, स्वाद येईल आपल्या ठेच्याला, जो हिरव्या मिरच्यांचा आपण झणझणीत ठेचा बनवतो त्यात. तर चला 2 मिनटं यांना व्यवस्थित भाजूया आणि हे शेंगदाणे आहेत ना थंड करून घेऊ. तर मित्रांनो आपला जो जिरा आणि काळा मिरी आहे ना तो सुद्धा मस्त असा गरम केला आहे मंद गॅसवर. आता काय करूया, याच्यात घालूया तेल. जो आपला तवा आहे ना तव्यामध्ये आपल्या गरजेनुसार तेल घालूया. थोडा कमीच घातले आता. आणि त्यानंतर हा जो लसूण आहे ना लसूण घालूया आणि लसूणला सुद्धा आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत भाजायचं आहे, फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला लसूण वगैरे फ्राय करून घेतो आणि पुढची प्रोसेस कशी काय आहे ना ते तुमच्यापर्यंत शेअर करतो. आपला जो लसूण आहे ना पाहू शकता तुम्ही गोल्डन कलर आला आहे, म्हणजे व्यवस्थित त्याला भाजला आहे तेलात. आता या स्टेजवर काय करायचं, ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना पाहून घ्या, ह्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि या हिरव्या मिरच्यांना आहे ना पूर्ण मऊ मुलायम करायचं आहे, त्यांना वाफेवर शिजवायचं आहे. तर चला एकदा एकजीव करतो आणि व्यवस्थित आहे ना त्यांना तेलात फ्राय करून घेतो, भाजून घेतो. मिरच्या फ्राय झाल्या ना, मऊ मुलायम झाल्या ना, का पुढची प्रोसेस कशी आहे काय आहे ना ते तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर ऑलमोस्ट एक 10 मिनटं झाली आहेत. प्रथम आपण जो लसूण भाजला 5 मिनटं, त्यानंतर 5 मिनटं आपण मिरच्या भाजल्या आहेत. आता या स्टेजवर काय करायचं, हे जे शेंगदाणे आहेत ना तुम्ही पाहू शकता हे घालायचे आहेत आणि शेंगदाण्यांना सुद्धा भाजायचं आहे. जर तुम्हाला शेंगदाणे आवडत नसतील ना तर स्किप करू शकता, पण शेंगदाण्याने सुद्धा एक सुंदर छान अशी टेस्ट येते.
आणि सुंदर असा हा हिरव्या मिरच्यांचा ठेचा लागतो. आता काय ना 5 मिनटं आपण लसूण भाजला, 5 मिनटं मिरच्या भाजल्या, आता 5 मिनटं हा जो शेंगदाणे आहेत ना हे आपण जे घातल्यात त्यांना भाजूया. म्हणजे ऑलमोस्ट एक 15 मिनटं व्यवस्थित असं भाजलं जाईल संपूर्ण बॅटर आणि कच्चा पण लसूण मिरची आणि शेंगदाण्यांचा निघून जाईल आणि आपल्या ठेच्यात येणार सुंदर अशी टेस्ट येईल. तर चला 5 मिनटं शेंगदाणेसुद्धा भाजून घेतो आणि शेंगदाणे भाजून झाल्यानंतर हा जो आपला जिरा आणि पाहू शकता तुम्ही जिरा आणि काळा मिरी भाजून ठेवला हा घालूया आणि आजची जी डिश आहे ना ती रेडी करून घेऊया. आणि हो मित्रांनो, हा जो ठेचा आहे ना तुम्ही पाहू शकता इकडे माझ्याकडे आहे ना दगडाचा खलबत्ता आहे. तुमच्याकडे असेल ना तर तुम्ही याचा उपयोग करा, नाहीतर तुम्ही तव्यावर सुद्धा करू शकता, हे मी पुढे दाखवेनच. आणि मिक्सर जारला सुद्धा हा ठेचा बनवू शकता, पण मिक्सर जारला आहे ना याची एकदम फाईन पेस्ट होते. आपल्याला दरदरा असा ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण हा खाऊ ना त्यावेळेस मिरची, लसूण, जे जिरं वगैरे आहे ना, त्यानंतर शेंगदाणे याचे चंक्स आपल्या तोंडात येतील आणि तोंडात आल्यानंतर त्याचा एक स्वाद येईल. तर पुढे तुम्हाला मी दाखवेनच. तर चला एक 5 मिनटं शेंगदाण्यांना भाजून घेतो आणि हे भाजून झाल्यानंतर जिरं आणि काळा मिरी घालून मीठ वगैरे घालून पुढची प्रोसेस करून दाखवतो. आता मित्रांनो आपला शेंगदाणे, मिरची आणि लसूण आहे ना व्यवस्थित भाजले गेले आहेत, फ्राय झाले आहेत. आता या स्टेजवर काय करूया, हा जो जिरा आणि काळा मिरी आहे ना हा सुद्धा घालूया आणि यांना सुद्धा आहे ना एक 2 मिनटं तेलात व्यवस्थित असं भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. आता मिरची वगैरे आपली ऑलमोस्ट आहे ना भाजली गेली आहे, नरम झाली आहे. तर मित्रांनो हा जो बॅटर आहे ना संपूर्ण तेलामध्ये फ्राय करून घेतला आहे. आता या स्टेजवर काय करूया, चवीनुसार घालूया मीठ, याच्यातच घालायचं आहे आपल्याला. आता मिठाचं प्रमाण आहे ना ठेचं म्हटलं की थोडा जास्तच पाहिजे, याच्याने ना सुंदर असा स्वाद येतो. आणि या स्टेजवर ही कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर आणि मीठ आणि संपूर्ण जो बॅटर आहे ना एकजीव करून घेऊया, मऊ मुलायम करूया. आता ही शेवटची प्रोसेस आहे, फक्त आपल्याला आहे ना ही कोथिंबीर वगैरे, मिरची, लसूण, जिरं वगैरे ना मऊ मुलायम करून घ्यायचं आहे आणि ठेचा जो आहे तो रेडी करायचा आहे. तर एक चला 2 ते 3 मिनटं आहे ना भाजून घेतो. भाजून झाल्यानंतर याला कशा प्रकारे आपल्याला बनवायचं आहे ना ही प्रोसेस तुमच्यापर्यंत शेअर करतो. तर मित्रांनो व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल, तुम्हाला जर आवडला असेल ना तर नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या एक सबस्क्राईब आणि लाईक नाही ना खूप सारी अशी मोटिवेशन लेवल वाढते. मलासुद्धा आनंद वाटतो की आपली सबस्क्राईब मंडळी आहे, आपले जे व्ह्युअर्स आहेत आपले व्हिडिओ पाहतात, कमेंट करतात. कमेंट करून नक्की सांगा ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली ना.
आवडली असेल तर नक्कीच एक लाईक करा आणि तुमच्या फॅमिली मित्रमंडळीसोबत शेअर करा. मित्रांनो आपला जो संपूर्ण बॅटर आहे ना भाजला गेला आहे तव्यात, मस्त अशा मिरच्या लसूण वगैरे तुम्ही पाहू शकता. आता काय करायचं आहे तुम्हाला आहे ना तव्यावर ह्या प्रकारचा असा दगडी खलबत्ता त्याच्याने सुद्धा असं या प्रकारे मॅश करू शकता. जर तुम्हाला असं जमत नसेल ना मित्रांनो तर तुम्ही मिक्सरला सुद्धा याची फाईन पेस्ट करा. आता मी तर याच प्रकारे करणार आहे संपूर्ण जे शेंगदाणे लसूण वगैरे. आता मिक्सर जारला काय होतं ना, मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं की त्याची फाईन पेस्ट अशी होते. तुम्ही खलबत्त्यात सुद्धा करू शकता, पण एकदा आहे ना या प्रकारे करा तव्यावरच. ह्या प्रकारे वरवंटा तर असतोच किंवा आता काय खलबत्ते वगैरे आहेत, तर एकदा मॅश करा मस्त आणि आनंद घ्या या डिशचा. तर चला झटपट हे ना मी मॅश करून घेतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची ही छोटीशीच रेसिपी झणझणीत हिरव्या मिरच्यांचा ठेचा. तर मित्रांनो जो संपूर्ण बॅटर आहे ना ह्या प्रकारे तव्यावर असा मॅश करा. तुम्हाला जर याच्यात जमत नसेल ना तर हा दगडी खलबत्ता किंवा लोखंडाचा खलबत्ता याच्यात सुद्धा तुम्ही मॅश करू शकता याला. पण आपल्याला आहे ना याला दरदरं ठेवायचं आहे, त्यामुळं मी आहे ना तव्यातच करतोय. तुम्हाला तव्यात जर जमत नसेल तर पुन्हा सांगतोय मिक्सर जारला सुद्धा करू शकता. पण मिरची वगैरे व्यवस्थित फ्राय झाल्यामुळे ना ही तव्यातच मऊ मुलायम होईल. तर थोडी मेहनत आहे, मेहनत करा, पण मस्त असा झणझणीत ठेचा आपला बनवून तयार होईल. तर झटपट मॅश करतो, याला बारीक करतो. पाहू शकता तुम्ही शेंगदाणे वगैरे संपूर्ण असे मॅश होतात, मिरचीसुद्धा व्यवस्थित मॅश होते. तर तुम्हीसुद्धा बनवा आणि आनंद घ्या या डिशचा. तर चला सर्व मॅश करून घेतो आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची रेसिपी डिश. तो फायनली मित्रांनो आपला हिरव्या मिरच्यांचा झणझणीत ठेचा रेडी झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता. त्याचबरोबर शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, मिरची, जिरं आणि काळा मिरीसुद्धा व्यवस्थित असा भाजून त्याचा आपण एक मस्त असा ठेचा तयार केला आहे. तुम्ही भाकरीसोबत, वरण भात, मसाले भात सोबत खाण्यासाठी रेडी आहे. एकदा अवश्य ही डिश बनवा आणि आनंद घ्या मित्रांनो. रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. तर भेटूया मित्रांनो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये हिरव्या मिरच्यांचा झणझणीत ठेचा कशा प्रकारे बनवला आहे ना ही संपूर्ण माहिती मी देण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर ही रेसिपी बनवून तुमच्यापर्यंत शेअर केली आहे. आशा करतो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो. झटपट बनणारी डिश आहे, कमीत कमी साहित्यात बनणारी डिश आहे आणि भाज्या खाण्याचा जर कंटाळा आला असेल ना तर वरण भातासोबत मी सुरुवातीलाच सांगितलं की वरण भातासोबत चपाती, भाकरी किंवा मसाले भात यासोबत खाण्यासाठी ही छान अशी डिश आहे, लोकप्रिय डिश आहे, तिखट झणझणीत अशी डिश आहे. खाण्यात खूप आनंद येतो, स्वाद येतो. तर नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो तर तुमच्या फॅमिली मेंबर जी मित्रमंडळी आहे त्यांच्यासोबत शेअर करा. जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करून येणार तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा मित्रांनो. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.